सर्व स्पर्धा परीक्षेसाठी, जसं की पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, T E T, पोलीस भरती, एम पी सी क्लर्क, सर्वच स्पर्धा परीक्षेसाठी गणितामध्ये वर्तुळाचा परीघ काढा हा प्रश्न विचारला जातो. तर परीघ म्हणजे काय? तर ही जी वर्तुळाची कडा आहे, या ठिकाणी जर आपण पाहिलं, हे लाल रंगामध्ये आपण आता दाखवतोय, तर हा जो वर्तुळाचा बाहेरचा भाग तुम्हाला दिसतो, तर हा पूर्ण वर्तुळाकार भाग म्हणजेच हा वर्तुळाचा परीघ असतो. तर हा वर्तुळाचा परीघ कसा काढायचा? तर समजा वर्तुळाची त्रिज्या सात सेमी आहे, म्हणजे ही जर सात सेमी असेल तर हे पूर्ण वर्तुळावरची जी काही कडा आहे ही किती असेल? तर त्यासाठी सूत्र आहे परीघ बरोबर टू पाय आर. आणि हे टू पाय आर हे सूत्र वापरून आपण या प्रश्नाचं उत्तर शोधू शकतो. यामध्ये दोन गुणिले बावीस छेद सात आणि त्रिज्या जर सात असेल तर सात एक सात, सात एक सात कॅन्सल होईल आणि दोन गुणिले बावीस म्हणजेच चौवेचाळीस सेमी हे या वर्तुळाचा परीघ आहे. यामध्ये संख्यात्मक सूत्र जर तुम्ही वापरलं दुसरं, तर त्या दुसऱ्या सूत्रानुसार आपण असं सांगू शकतो, परीघ बरोबर चौवेचाळीस छेद सात गुणिले आर म्हणजेच त्रिज्या, म्हणजे चौवेचाळीस छेदामध्ये सात गुणिले त्रिज्या आहे सात, सात एक सात, सात एक सात असं कॅन्सल करता येतं आणि उत्तर येईल चौवेचाळीस सेमी. या पद्धतीनं आपण या ठिकाणी वर्तुळाचा परीघ सेकंदामध्ये काढू शकतात. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.